सध्या देशभरात लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. 24 मार्च रोजी सर्वत्र होळीचा सण साजरा होत असताना राज्याच्या राजधानीत महायुतीतील घडामोडींना वेग आला होता. महायुतीच्या जागा वाटपाबाबत बैठक सुरू असतानाच राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते महादेव जानकर यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन महायुतीमध्ये जाहीर प्रवेश केला आहे. जानकर आता महाविकास आघाडी नव्हे तर महायुतीसोबत राहून लोकसभा निवडणूक लढविणार असल्याचे समजते. राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर यांच्या पक्षाला परभणीची जागा देण्याचे आश्वासन महायुतीने दिले आहे. तर यापूर्वी माढ्यातून निवडणूक लढवण्याची घोषणा जानकर यांनी केली होती. त्यासाठी त्यांनी शरद पवारांची सुद्धा भेट घेतली होती. परंतु फडणवीस यांच्या पुढाकारामुळे महायुतीचा निर्णय घेतल्याचे जानकर यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. जानकरांच्या माहिती महायुतीतील प्रवेशामुळे राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राष्ट्रवादीचे शरद पवार यांना पुन्हा एकदा हा एक धक्का दिल्याचे राजकीय वर्तुळात बोलल्या जात आहे.